तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत आंबरे. तर मंडळी, आज आपल्या घरी गौरी आगमन होणार आहे. तर मंडळी, मी डायरेक्ट व्हिडिओ चालू केला आहे आपल्या या पूजेच्या ठिकाणावरून. आणि दरवर्षी आपली पूजा ही गौरी म्हणजे जिथून गौरीचं आगमन होतं त्या ठिकाण म्हणजे आपल्या विहिरीवरनं किंवा नदीच्या कडेने आपलं ती विहीर गौरी आगमन करतात आणि तिथे पहिला पूजा केली जाते. ते हे ठिकाण आहे. तर या काकींनी आहे ना पहिले ते गारगोटे जातात, म्हणजे ते दगडे असतात, दगडी जिथे ज्या पूजले जातात ना ते दगड आणलेले होते आणि त्यांचं पूजन देखील झालं आहे. पहिला रांगोळी काढली, सगळं झालं आणि आता जे वेगवेगळ्या प्रकारची फुलं पानं असतात ते तिथे ठेवून त्यांची पूजा केली जाते. आणि ते काकी दरवर्षीप्रमाणे हे सगळं करतात. आणि आम्हाला मोठी आईने म्हणजे मम्मी वगैरे आणि काकींना वगैरे, आमची मोठी आई होती ना, तिने म्हणजे मोठी आई म्हणजे आमची मोठी आजी, तिने हे सगळं परंपरा दाखवून ठेवली होती, त्याप्रमाणे हे सगळे पार पाडतायत ती प्रथा. आणि बघू शकताय मंडळी, आता ही पूजा चालू आहे ते गौरी घरी आणण्याची. आणि आता हा नैवेद्य दाखवला जातो आहे, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि हे सगळी तयारी चालू आहे त्यांची सगळी. आणि सगळी इथे काकी आहे माझी इथे त्या आणि बाकीच्या सगळ्या ते चाच्यांच्या घरचे आहेत. आणि हा आजूबाजूचा परिसर खूप मस्त आहे, निसर्गाच्या सानिध्यातच आहे आमची विहीर. आणि हे बघू शकताय तुम्ही, या साईडला सगळी पूजा चालू आहे.
नाही, आधी तिथेच ठेवा वहिनी.
तर मंडळी, आता तुम्हाला ना गाणी ऐकायला येतील आणि ही गाणी आहेत ना पारंपरिक गाणी आहेत आणि जुनी गाणी आहेत. ही गाणी ह्या काकी दरवर्षी म्हणतात आणि त्या ऐकायलासुद्धा खूप छान वाटतात ती गाणी. आणि गौरी आगमनाच्या वेळेला ही गाणी बोलली जातात असं आम्हाला सांगितलं होतं आणि हे खरं गोष्ट आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या कोकणातल्या भागामध्ये अशी वेगवेगळी गाणीसुद्धा बोलली जातात. आणि आता माझं हे बडबडणं ऐकण्यापेक्षा आता तुम्ही गाणी ऐका.
म्हणे माझे माहेर दिसे, गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराबाई म्हणे माझे माहेर दिसे, गौराबाई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे, गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नवे गौरा सोनार वाडा, माहेर नवे गौरा सोनार वाडा.
माहेर वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार वाडा तर पेरवे घडवा, सोनार वाडा तर पेरवे घडवा.
सोनार वाड्यात पेरवे घडवा, सोनार वाड्यात पेरवे घडवा.
पेरवे घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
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 हिरवी हरियाली पिवळे ठसे, हिरवी हरियाली पिवळे ठसे. तांबे इकडला भरला.
हरियाली पिवळे ठसे, हिरवी हरियाली पिवळे ठसे.
गौराबाई म्हणे माझे माहेर दिसे, गौराबाई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे, गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नवे गौराई सोनार वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
हा काय त्यांचं सोनार वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार वाडा तर पंजन गडवा, सोनार वाडा तर पंजन गडवा.
सोनार वाड्यात पैंजण घडवा, सोनार वाड्यात पैंजण घडवा.
पंजन घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
पैंजण घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
पंजन घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
पैंजण घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
हिरवी हरियाली पिवळे ठसे, हिरवी हरियाली पिवळे ठसे.
हिरवी पिवळे ठसे, हिरवी हरियाली पिवळे ठसे.
हिरवी हरियाली पिवळे ठसे, हिरवी पिवळे ठसे.
वरतीच ठेवूया ना हे विडा.
ठसे, हिरवी हरियाली पिवळे ठसे.
आपले हे कुठं?
माझे माहेर दिसे, गौराबाई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराईबाई म्हणे माझे माहेर दिसे, गौराईबाई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नवे गौराई सोनार वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा. माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार वाडा तरंगटी गाढवा. सोनार वाडा तरंगटी गाढवा.
वाड्यात अंगठी गाढवा. सोनार वाड्यात अंगठी गाढवा.
अंगठी घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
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 हिरवी हरियाली पिवळे ठसे. हिरवी हरियाली पिवळे ठसे.
हिरवी हरियाली पिवळे ठसे. हिरवी हरियाली पिवळे ठसे.
गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे. गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे. गौराई बाई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नवे गौराई सोनार वाडा. माहेर नवे गौराई सोनार वाडा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा. माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार वाडा तर गंतन गाढवा. सोनार वाड्यात गंतन गाढवा.
सोनार वाड्यात गंतन गाढवा. सोनार वाड्यात गंतन गाढवा.
गंतन घालून नटे ग गौराई बाजावर बसे.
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 आता म्हणा. धरती आकाशवरती खाली धरती.
आकाशवरती राहणार नाही, तिकडेच होता. आकाशवरती खाली धरती.
आकाशवरती खाली धरती. आकाशवरती
साक्षी, हे कर, पाणी घे तोंडात. ये इकडून ये, दाखवते तुला, ये.
आणि साडी आहे ना, कोट वर.
स्वामी मी जाते गौराई स्वामी मी जाते गौराई.
या पटापट.
चल, चल, चल.
सगळी पुढे कर मान. आता आरती कर. कुठे कुठे आहे तेच ना. सॉरी.
नाही येणार आहे. रागवली.
हे मी ठेवते इथे. तू जरा हळदी, तू गॅसला हळदी कुंकू घाल. बाई, टोप बघ केवढा मोठा.
होय, उद्या नाही, उद्या शाकाहारी आहे.
आणि तू टेकवायची हं अशी. हा. आपली पेटी नाही. तू पेटी असती तर मजा आली असती जरा. नाही, तांब्यापर्यंत.
आली घरी पाहुणी आहे गण जननी, आली घरी पाहुणी आहे गण जननी, ओटी भरून गौराई पूजू चला.
ओटी भरून गौराई पूजू चला, ओटी भरून गौराई पूजू चला.
शब्द सुमने अनिकेत अर्पितो तुला, शब्द सुमने अनिकेत अर्पितो तुला, रूप गोजीर या गणाचं पाहू चला, रूप गोजीर या गणाचं पाहू चला.
गणरायाच्या महाली जाऊ चला, रूप गोजीर या गणाचं पाहू चला.
गणरायाच्या महाली जाऊ चला, गणरायाच्या महाली जाऊ चला, रूप गोजीर या गणाचं पाहू चला, रूप गोजीर या गणाचं पाहू चला.
गणरायाच्या महाली जाऊ चला, रूप गोजिरया गणाचं पाहू चला.